वेत्ये कलेश्वर मंदिरालगतच्या ओवळात वास्तव्यास असलेल्या सुमारे बारा फुटी महाकाय मगरीला वनविभागाच्या जलद कृती दलाच्या पथकानं जेरबंद केलं. या मगरीला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. गेले काही दिवस ही महाकाय मगर या परिसरात फिरताना दिसून येत होती. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या मगरीचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी स्थानिकांकडून वनविभागाकडे करण्यात आली होती. त्यानंतर तिला कैद करण्यात आलं. वनविभागाच्या जलद कृती दलाचे प्रमुख बबन रेडकर यांसह जवान शुभम कळसुलकर, आनंद राणे, प्रथमेश गावडे यांनी घटनास्थळी दाखल होत मोठ्या शिताफीनं मगरीला जेरबंद केलं. यावेळी वेत्ये सरपंच गुणाजी गावडे, जितेंद्र गावकर, बाळू गावकर, बाळू गावडे आदींसह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.